आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
स्थळ पुणे. शिंदे फॅमिली नाश्त्याच्या टेबलवर जमली होती. काल रात्री कोल्हापूरहून फोन आला होता, अशोक म्हणाले. तशी तारा खाता खाता थांबली. तिला लगेच कालचं शिवासोबतचं बोलणं आठवलं. मग काय म्हणत होते ते? आजीने विचारलं. सत्यजितचं लग्न झालं तेव्हा त्याची आई नव्हती, शिवाय त्याचे दोन्ही भाऊ सुद्धा नव्हते, म्हणून त्या दोघांचं लग्न सुद्धा पुन्हा एकदा लावायचं म्हणत होते. अजयने माईबद्दल ऑलरेडी घरी सगळं सांगितलं होतं. पाटलांच्या कुटुंबावरचं सगळं संकट टळलं, म्हणजे आपल्या मुलीवरचं पण इनडायरेक्टली सगळं संकट टळलं, म्हणून ते पण आता सगळे रिलॅक्स झाले होते. अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे की त्या माऊलीला तिन्ही मुलांची लग्न सोबत बघता येतील. आजी, लग्न बघता येतील हे सगळं ठीक आहे, पण तिन्ही लग्न एकाच दिवशी एकाच वेळी किती विचित्र वाटेल ते. कोणाचाही कोणालाही ताळमेळ राहणार नाही. अगं तारा, तिन्ही लग्न एकाच दिवशी होणार आहेत, पण एकाच वेळी नाही काही. म्हणजे बाबा? ते म्हणत होते की एक लग्न सकाळी लावू, एक दुपारी आणि एक रात्री, म्हणजे सगळ्यांना एकमेकांच्या लग्नाचा आनंद घेता येईल. रात्री सगळ्यांचा सोबतच गृहप्रवेश होईल आणि मग दुसऱ्या दिवशी रिसेप्शन ठेवण्यात येईल. हे फक्त त्यांनी सजेशन दिलंय, फायनल निर्णय त्यांनी आपल्याला विचारलाय. आपण तयार झालो तर ते पुढचं प्लॅनिंग करतील. पण ते म्हणालेत की तुम्हाला जर सेपरेट लग्न करायचं असेल तर त्यासाठी पण त्यांची काहीही हरकत नाही. यावर तारा शॉक झाली. तिला वाटलं होतं की ते सगळं परस्पर ठरवतात, पण हे ऐकून ती अजून विचारात पडली. आपण थोडं जास्तच ओव्हर रिॲक्ट झालो का असाही प्रश्न तिच्या मनात आला.
त्यांचं प्लॅनिंग चांगलं वाटतंय मला. नंतर लग्न ठेवलं तर आपल्याला वारंवार तिकडे ये जा करावी लागेल. त्यापेक्षा चार दिवसात सगळे कार्यक्रम उरकून मग इकडे येता येईल. मला उलट आवडलंय त्यांचं प्लॅनिंग. हो ना सुनबाई, आणि तसेही ते आपले बहुतेक नातेवाईक कोल्हापुरातच आहेत. इकडे लग्न ठरवलं तरी आपल्याला जास्तच खर्च वाढेल. त्यापेक्षा तिकडे लग्न झालं तर ते आपल्या फायद्याचं पण राहील. तुम्ही सगळे नंतर तुमचं मत मांडा, आधी तिला काय हवंय ते तर विचारा. दादा, जर लग्न वेगवेगळ्या वेळेला होत असेल तर माझी काही हरकत नाही. ठीक आहे, मग मी कळवतो तसं की आपण तयार आहोत. सत्यजित म्हणालाय की तो सगळं बघून घेईल, पण आपण मुलीकडचे आहोत, त्यामुळे आपल्याला काही दिवस आधी जाऊन सगळी तयारी बघावी लागेल. हो बाबा, आणि सत्यजित म्हणत होता की आपली काही हरकत नसेल तर दोन दिवसात फॉर्मॅलिटी म्हणून मुलगी बघायला इथे ते येतील. त्यांना काय सांगू? अरे सांगायचं काय त्यात, येऊ दे की. उलट मी तर म्हणतो त्यांचं पूर्ण कुटुंब येऊ दे. अजून एकदाही आपल्याला त्यांचा पाहुणचार करायला मिळाला नाही. या निमित्ताने भेटीगाठी तरी होतील. सर्वजण खूप आनंदात होते. साधना तर लगेच वही आणि पेन घेऊन सामानाची यादी करायला बसल्या. तारा मात्र तिच्याच विचारात गढून गेली होती. आपण जरा जास्तच विचार करतोय का असं तिला वाटलं. मनातली हुरहुर थांबायचं नावच घेत नव्हती. कदाचित आपला कम्फर्ट सोडून एका जॉईंट फॅमिलीमध्ये लग्न करून जायचंय या गोष्टीचं तिने थोडं जास्तच टेन्शन घेतलं होतं. ती उठून तिच्या रूममध्ये निघून गेली. बाकी सगळे मात्र पाहुण्यांच्या स्वागतासाठी काय काय करायचंय या तयारीत बिझी झाले. ती रूममध्ये आली. तिने मोबाईल हातात घेत शिवाला फोन लावला. तिकडे तो ऑफिसला जाण्यासाठी स्वतःचा आवरत होता. तितक्यात त्याचा मोबाईल वाजला.
त्याने फोनकडे पाहिलं तर ताराचं नाव होतं. ते बघून त्याच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आली. त्याने मोबाईल हातात घेत फोन रिसीव्ह केला.
हॅलो,
मला तुमच्याशी बोलायचंय, अर्थात तुम्हाला वेळ असेल तरच.
तुमच्यासाठी तर आमच्याकडे वेळच वेळ आहे. बोला, काय म्हणताय राणी सरकार?
तुम्ही मला हे का नाही सांगितलं की लग्नाचा दिवस जरी सारखा असला तरी टायमिंग वेगवेगळे आहेत?
सांगायचं होतं, पण तू आधीच अपसेट होतीस, त्यामुळे पुढे काही बोलावंसं वाटलंच नाही. का, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का?
हो, खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही आहात माझा प्रॉब्लेम.
आता मी काय केलं?
सगळं करून सवरून विचारताय की मी काय केलं? आधी मला प्रेमात पाडायचं, मग स्वतःमध्ये गुंतवायचं आणि मग म्हणायचं की पुन्हा एकदा लग्नाचा विचार कर. याला काय अर्थ आहे?
एक्सक्यूज मी, एक करेक्शन आहे. मी नाही तुला माझ्या प्रेमात पडले, तू स्वतःहून पडलीयस.
हो, मीच पडले तुमच्या प्रेमात, पण त्यातही चूक तुमचीच आहे. माणसाने कशाला इतकं क्यूट असावं?
ए माझ्या मोगरा, काय झालंय? का सकाळी सकाळी इतकी चिडचिड करतेस?
I miss you. खूप आठवण येते मला तुमची.
हा मग येतोय ना मी. सांग कधी येऊ?
आजच तुम्ही मला माझ्या जवळ हवेत.
आज? आज तर शक्य नाहीये बाबा, पण परवा येईन, ते पण रीतसर तुझा हात मागायला.
हम्म
डाऊट क्लिअर झालेत ना आता सगळे?
हो, पण मला अजूनही तुमचा राग आलाय. तुम्ही थोडं जास्तच तुटकपणे बोललात असं नाही वाटत का तुम्हाला? एखादा म्हणेल की मी तुझ्यासोबत आहे, तुला सांभाळून घेईन, पण नाही, सरळ म्हणालात की लग्नाचा पुनर्विचार कर. इतकं तोडून बोलतात का?
तारा, अगं मी तर असणारच आहे तुझ्यासोबत. पण समजा मी आज तुला म्हणालो की तुला मी सांभाळून घेईन, तुझी साथ देईन वगैरे, आणि भविष्यात अशी परिस्थिती निर्माण झाली की घरात कुठला वाद झाला आणि त्यात मी तुझी बाजू घेऊ शकलो नाही, तर तुला असं नको वाटायला ना की लग्नाआधी तर हा असं बोलत होता आणि आता पलटला. सो तू तुझ्या मनाची तयारी करून ठेव. तू जर स्वतःहून या गोष्टीसाठी तयार झालीस तर तुला दुसऱ्या कोणाच्याही सपोर्टची, आधाराची गरज पडणार नाही, अगदी माझ्या सुद्धा. तू स्वतः मेंटली या सगळ्या गोष्टीसाठी तयार होशील आणि मग इझिली तुला सगळं सोपं वाटू शकेल. दुसऱ्याने समजवल्यानंतर आपण एखाद्या गोष्टीसाठी तयार होणं आणि स्वतः स्वतःला एखाद्या गोष्टीसाठी तयार करणं यात जमीन आसमानाचा फरक आहे.
त्याने स्पष्टीकरण दिलं आणि ते तिला पटलं सुद्धा. काल ती जरा जास्तच टेन्शनमध्ये होती, पण आज त्यांचा निरोप ऐकून ती जरा रिलॅक्स झाली होती. त्या दृष्टीने तिने स्वतःच्या मनाची तयारी सुद्धा केली. म्हणूनच तिला आता थोडं हलकं वाटत होतं.
शिरलं का काही डोक्यात?
हम्म, शिरलं.
बाय the way, परवा तू साडी नेसणार ना?
साडी? मी का नेसेन साडी?
अगं असं काय करतेस, मी बघायला येणार आहे ना तुला. तू तर साडी नेसलीच पाहिजेस. अशी डोक्यावर पदर घेऊन, हातात पाण्याचा तांब्या घेऊन, खाली नजर झुकून चालत येशील. मग चोरून चोरून माझ्याकडे पाहशील. मग मी तुला सगळ्यांसमोर प्रश्न विचारणार आणि मग मी शिरा पोहे खाणार. असंच करतात ना बघण्याचा कार्यक्रम. आता यात हसण्यासारखं काय आहे?
ओ गॉड शिव, किती नौटंकी आहात तुम्ही.
अरे यात नौटंकी काय, खरं तेच सांगतोय मी. सूर्याचा बघण्याचा प्रोग्राम असाच झाला होता. तू आधी हसणं थांबव बरं.
हसू नाही तर काय करू? बघण्याचा प्रोग्राम कसा करतात ते माहितीये मला. आपलं लव्ह मॅरेज आहे ना, तर कसं वाटेल ते इतकं फॉर्मली सगळं करायला? मला तर विचार करूनच हसायला येतंय की मला असे प्रश्न विचारले जातील. मुली तुझं नाव काय, शिक्षण काय, चालून दाखव, गाणं म्हणता येतं का, शिवणकाम येतं का, स्वयंपाक येतं का?
मग काय प्रश्न विचारायला पाहिजेत तुला? की बाई तू आतापर्यंत किती प्रोजेक्ट लीड केले, तुझ्यामुळे तुझ्या कंपनीला किती फायदा झाला, बॉक्सिंग रिंग मध्ये आजपर्यंत तू किती लोकांचे दात पाडले, तुला गॅस सिलेंडरची टाकी उचलता येते का, हे असं विचारायचंय का तुला?
ऍक्च्युली हे सगळे प्रश्न ना बेटर राहतील, कारण मला ना डान्स येतो, ना शिवणकाम येतं, ना चांगलं कुकिंग येतं. हा, मी गॅस सिलेंडरची टाकी उचलू शकते, समोरच्याचे दात पण पाडू शकते. हे काम चांगलं जमतं मला.
झाला माझा संसार.
Don't worry mister Shivraj Patil, आता जरी मला काही येत नसलं तरी हळूहळू सगळं शिकेन मी. तसं थोडंफार कुकिंग येतंय आता मला, पण इतक्या माणसांचा स्वयंपाक नाही केलाय मी कधी. पण दुर्वाताई शिकवतील मला सगळं, हो ना?
हो, शिकवेल, सगळं शिकवेल वहिनी. काय शिक किंवा नको शिकू, आधी नॉनव्हेज बनवायला शिक. I just love non veg.
And I just love you. मला पण नॉनव्हेज खूप आवडतं.
तारा, मी काय म्हणतो,
हा,
मला ना ऑफिसला जायचंय, मी रात्री तुला निवांत कॉल करतो. ओके?
हम्म, ओके,
बाय.
बाय.
तिचं ते बाय ऐकून त्याने छातीवरच हात ठेवला आणि इतका वेळ दाबून ठेवलेला श्वास मोकळा सोडला. शिवा, अरे कसं होणार आहे तुझं? मुली लग्नाच्या आधी किती लाजतात. आणि एक आमचं ध्यान म्हणे नॉनव्हेज आवडतं. जातोय मी आता बाराच्या भावात. स्वतःलाच म्हणून तो खाली निघून गेला. बघता बघता दोन दिवस असेच निघून गेले आणि पुण्याला जायचा दिवस उगवला. घरून माई, सत्या, दुर्वा, शिवा आणि सूर्या जाणार होते. एका दिवसात रिटर्न यायचं असल्यामुळे सगळे चॉपरने जाणार होते. अक्कासाहेबांनी मधल्या सुनेसाठी बरीच काय काय खरेदी करून ठेवली होती.
सगळं ऑलमोस्ट रेडी होतं. सगळेजण आता नवरदेवाची वाट बघत होते आणि वरती नवरदेव त्याच्या खोलीत अर्ध्या तासापासून मेकअप करत होता. शिवा आरशात बघून गाणं म्हणत स्वतःचा आवरत होता आणि पाठीमागे सूर्या दोन्ही गालांवर हात ठेवून एक टोक त्याच्याकडे बघत होता. शिवाने एकदा फायनल स्वतःच्या केसांमधून कंगवा फिरवला आणि मग पाठीमागे वळून पाहिलं तर सूर्या पापणी न लवता एक टोक त्याच्याकडे बघत होता.
व्हॉट, असा का बघतोयस? अर्धा तास शिवादा, अर्धा तास. गेल्या अर्ध्या तासापासून तू पंधरा वेळेस स्वतःचे केस विंचरलेस, अठरा वेळेला स्वतःच्या दाढीवरून हात फिरवलायस आणि चार वेळा पावडर लावलीस. सो what, मुलगी बघायला जातोय मी, इतना तो बनता है ना. शिवादा, जिला बघायला जातोयस ना तिच्यासोबत ऑलरेडी तुझी पप्पी शप्पी घेऊन झालीय.
सूर्याने त्याचाच डायलॉग त्याला परत ऐकवला.
काय रे सूर्या, जळतोयस का तू माझ्यावर? मी मी का जळू? तुझ्यापेक्षा लहान असून सुद्धा माझा कांद्या पोह्याचा कार्यक्रम तुझ्या आधी झालाय, मग मी का जळू? कारण तुझी सासूरवाडी इथे जवळ आहे आणि माझी दूर आहे. जवळ असती तर आतापर्यंत मी लग्न करून चार पोरांचा बाप पण झालो असतो. अबे ओय शिवादा, झेरॉक्स मशीन आहे का बे तू? एक प्रत टाकली आणि तीन एक्स्ट्रा बाहेर यायला, म्हणे चार पोरांचा बाप झालो असतो. होय hello, don't underestimate the power of Shivraj Patil, okay?
Shiva त्याच्या जवळ जात त्याच्या गालावर चापट मारून म्हणाला.
ए, मला का मारतोय तू? असंच मूड झाला मला तुला मारायचा म्हणून मारलं. तू ना खरंच विचित्र प्राणी आहेस. कशी ती तारा वहिनी तुझ्यासोबत संसार करणार आहे देव जाणे. हाच प्रश्न मला तुझ्या बाबतीत पण पडतो. कशी ती राधा तुझ्यासोबत संसार करणार आहे देव जाणे. व्हॉट, आता असा बघू नकोस. तुझ्या बघण्याने मला घंटा काय फरक पडत नाही. करवलायस ना, मग चल उचल ती बॅग.
काय रे शिवादा या बॅगमध्ये? गिफ्ट आहे होणाऱ्या बायकोसाठी. असं गिफ्ट द्यावं लागतं? हो मग, शास्त्र असतं ते. अरे पण शिवादा, मी तर अजून काहीच गिफ्ट दिलं नाही आणि तू पण मला तसं काही सांगितलं नाहीस. किती शहाणा आहेस रे. आता सगळ्या गोष्टी मीच तुला सांगायच्या. उद्या म्हणशील हनीमून कसा करायचा ते मला माहित नाही आणि तू ते मला सांगितलं नाहीस. ते मला माहिती आहे. ओके, I mean ते तर सगळ्याच मुलांना माहिती असतं, त्याची थोडी ना ट्रेनिंग घ्यावी लागते. सूर्या, तुझं हे वागणं बघता तुला ट्रेनिंगची सक्त गरज आहे असं वाटतंय मला आता. ते सोड रे शिवादा, मला सांग खरंच गिफ्ट द्यावं लागतं का? नाही रे बाबा, जशी राधाला साडी दिली होती ना तशीच आज ताराला पण देणार आहे. सकाळी वहिनी मला ती साडी दाखवायला आली होती, तेच पार्सल आहे ते. हा मग ठीक आहे, ते तर वहिनीने मला पण दाखवली. आता प्रश्नोत्तराचा तास संपला असेल तर जायचं का खाली? शिवादा भारी दिसतोयस रे. ते तर मी पाळण्यात असल्यापासूनच दिसतो. शिवा सरळ बाहेर निघून गेला. कमाल आहे हा पोरगा, thanks म्हणायचं सोडून स्वतःच स्वतःच कौतुक करतोय.
सूर्याने सुस्कारा सोडला आणि ती बॅग घेऊन तो पण खाली निघून गेला.